नांदेडच्या हदगाव तालुक्यातील राजवाडी इथे जिल्हा परिषदेच्या शाळेचा स्लॅब कोसळलाय. या गावात अंगणवाडीसाठी वर्ग खोली खाली नसल्याने या प्राथमिक शाळेत अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना बसवण्यात येत होते. अंगणवाडी सेविका आणि विद्यार्थी या शाळेच्या खोलीत असताना अचानक शाळेचा स्लॅब कोसळला असून सुदैवाने या विद्यार्थ्यांना कुठलीही दुखापत झालेली नाहीये. परंतु या घटनेत अंगणवाडी सेविका मात्र किरकोळ जखमी झाल्या. नांदेड जिल्ह्यात अनेक ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेच्या इमारती जीर्ण झाल्यात, तर याच जीर्ण झालेल्या शाळेत विद्यार्थी आणि शिक्षक आपला जीव धोक्यात घालून ज्ञानाचे धडे देतात. राजवाडी इथे घडलेल्या या प्रकरणामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या शाळांच्या जीर्ण झालेल्या इमारतींचा मुद्दा समोर आला असून तात्काळ या ठिकाणी शाळेची नवीन इमारत बांधून देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
व्यवस्थापन समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजवाडी. काल दिनांक 30/9/2024 रोजी आमच्या इथे शाळा 10 वाजता सुरू झाल्यानंतर शाळेतील विद्यार्थी अंगणवाडीची ही खोली या रूममध्ये शाळेतील विद्यार्थी येऊन बसले असता एक अर्ध्या तासाच्या नंतर एक अशी दुर्घटना घडली. ह्या स्लॅबवर पाणी जमा होऊन खालील त्या स्लॅबचे पापुद्रे खाली पडलेले आहेत. त्याच्यामध्ये सुदैवाने एका काटचे पापुद्रे पडल्यामुळे आमच्या शाळेतील कमलबाई शिरगिरे ह्या अंगणवाडी सेविका म्हणून इथे आहेत, त्यांच्या पाठीवर पडल्यामुळे थोडंफार त्यांना जखम झाली, परंतु विद्यार्थ्याला कुणालाही मार लागलेला नाही. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झालेली नाही. आम्ही वेळोवेळी पंचायत समिती हदगाव येथे पाठपुरावा केलेला आहे की ही शाळा ही एक खोली याच्यावर पाणी जमा होत आहे, स्लॅब व्यवस्थित नाही. त्याच्यामुळे मी आणि सरपंच, गावातील सरपंच, सरपंच प्रतिनिधी साईनाथ फुलारे आम्ही स्वतः 3 वेळेस पंचायत समितीला निवेदन दिलेले आहेत की ही रूम आम्हाला दुसरी बांधून पाहिजे, इथे विद्यार्थ्यांचं नुकसान होणार आहे, जीवितहानी होणार आहे. तरी प्रशासनाने कुठलाही याची नोंद न घेता आज आमच्यावर ही वेळ आलेली आहे. सुदैवाने विद्यार्थ्यांचं कुणाला मार लागला नाही, त्याच्यामुळं आज एक मोठी हानी इथं होता होता राहिलेली आहे. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे की आता तरी त्यांनी दखल घेऊन आता आम्हाला दुसऱ्या एका खोलीचं इथं बांधकाम करून द्यावं.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त विष्णुदास भावे नाट्यगृह इथे नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांच्या विविध कलागुणांना कार्यक्रमांचं सादरीकरण केलं होतं. यावेळी नवी मुंबईतील ज्येष्ठ नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसतंय. ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये कॅरम, बुद्धिबळ, रांगोळी, नृत्य, वेशभूषा, निबंध, अशा स्पर्धांचा समावेश होता. महानगरपालिकेमार्फत जे जे उद्यानात त्या 38 ठिकाणी विरंगुळा केंद्र उभं करण्यात आलंय, जेणेकरून ज्येष्ठ नागरिक एकत्र येतील, संवाद साधतील, विचारांचं आदानप्रदान करतील आणि व्यायाम देखील होईल. यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलाय. या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला असल्याचं नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त कैलास शिंदे यांनी सांगितलंय.
नेमकं काय सांगाल?
खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे की आपण आज जो आंतरराष्ट्रीय सिनियर सिटीजन दिवस आहे, ज्येष्ठ नागरिक 1 ऑक्टोबरला, आणि आजच्या दिवशी आपण सगळे जे आपल्या समाजामधले ज्येष्ठ नागरिक आहेत यांचा मान सन्मान, त्यांची प्रतिष्ठा वाढवावी याच्यासाठी आपण काम करतो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये, आयुष्याच्या जो उतरवयामध्ये आनंद राहावा यासाठी महानगरपालिकेने हे उपक्रम आपण त्यांच्या विविध स्पर्धा आपण आयोजित केल्या. या स्पर्धेमध्ये आपण कॅरम आहे, बुद्धिबळ आहे, रांगोळी स्पर्धा आहे, डान्स स्पर्धा आहेत, वेशभूषा आहेत, शुद्ध निबंध लेखन आहेत, अशा अनेक जे आहेत त्यांचे स्वतःचे छंद जोपासण्यासाठी ती एक प्लॅटफॉर्म आपण एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. आणि महानगरपालिकेमार्फत जे जे आपले गार्डन आहे तिथे विरंगुळा केंद्र 38 ठिकाणी विरंगुळा केंद्र केलेत, तिथे ह्या सगळ्या ज्येष्ठांसाठी आपण ह्या सुविधा देत असतो. ते तिथे एकत्र येतात, गप्पा गोष्टी करतात आणि त्यांच्या आयुष्यामधले जे काही सुखदुःख आहे ते तिथे त्यांचं आदानप्रदान तिथे होतं विचारांची. आणि गार्डनमध्ये व्यायामसुद्धा होऊन जातो की आपण एखादा फेरफटका मारला थोडा, हा एक चांगला आरोग्यासाठी एक फलदायी तोही एक आपण उपक्रम करतो. याचबरोबर आपण जर बघितलं असेल तर त्यांची आरोग्य तपासणी आहे, त्यांचे तेही आपण याच्यामध्ये घेतलेली आहे. आणि ज्येष्ठांसाठी ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांचं जास्तीत जास्त प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचं काम महानगरपालिका करते. त्यांच्या जीवनामध्ये हा जो आनंद आहे तो कायम राहावा, त्यांचं आयुष्य आहे ते हे तंदुरुस्त राहावं यासाठी सर्व महानगरपालिकेमार्फत सर्वजण प्रयत्न करतात. ज्येष्ठ नागरिकाचे जे विविध पदाधिकारी आहेत त्यांनीसुद्धा याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. राज्य शासनाचा सुद्धा आपण जर बघितलं तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आहेत, वयोश्री योजना आहेत, ह्या योजना ज्येष्ठांचे हित बघून आपण आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ह्या ज्येष्ठांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा एवढं या निमित्ताने मी आवाहन करतो. महानगरपालिकेच्या ह्या उपक्रमासाठी सर्व ज्येष्ठांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दलही त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
भाजपचे नेते मुंबईच्या गल्लीबोळात जाऊन महायुतीचा प्रचार करणार आहेत, असं वक्तव्य आमदार प्रवीण दरेकर यांनी केलंय.
पक्षाचा ग्राफ, संघटनेचा ग्राफ वाढत गेलाय आणि त्याच्यामुळे दोन खासदारांपासून आज तिसऱ्यांदा लोकसभा त्या ठिकाणी आम्ही जिंकलेली आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या भविष्यातल्या जशी जशा निवडणुका येतील त्यावेळेला भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि कमळच असेल अशा प्रकारचा आत्मविश्वास त्यातून त्यांचा देण्याचा प्रयत्न आहे.
त्यांनी असंही म्हटलं की पक्षांतर्गत नाराजी असेल किंवा जे काही मतभेद असतील ते लवकरात लवकर दूर करा. कुटुंबामध्ये मतभेद असतात.
नाही, मला वाटतं अमित भाईने कुटुंब प्रमुख या जाणीवेतनं, भावनेतनं मार्गदर्शन केलं आणि कार्यकर्त्याच्या छोट्या मोठ्या कुरबुरी असतात. महायुती म्हटलं की थोड्यासे दुसरी सीट असली तर थोडी नाउमेदपणा असतो, परंतु त्यांनी हे का आहे, हे कशासाठी, आपण राज्यासाठी देशासाठी काम करतो आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच स्वतःसाठी जगत नाही, कधीच स्वतःसाठी काम करत नाही, ही भावना पुन्हा एकदा त्यांनी अधोरेखित केली आणि तोच विचार घेऊन आज कार्यकर्ता मुंबईतल्या गल्लीबोळात जाणार आहे आणि सगळ्या गोष्टींना मुठमाती देऊन फक्त या ठिकाणी महायुतीचा झेंडा कसा फडकेल याची काळजी घेणार आहे.
महाविकास आघाडीने वोट जिहाद जे आहे ते केलं असं म्हटलं जातं. मग भायखळ्यामध्ये यामिनी जाधव यांनी ज्या पद्धतीने कार्यक्रम घेऊन बुरखे वाटले असा विरोधकांनी आता सवाल उपस्थित केला.
नाही, या संदर्भामध्ये त्यांच्या पक्षप्रमुखांनी त्यांनी खुलासा त्या ठिकाणी दिलेला आहे, त्याच्यामुळे या विषयाबाबतीत त्यांचं स्पष्टीकरण आलेलं आहे.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
अमित शाह भारतीय जनता पार्टीचे प्रेरणास्त्रोत आहेत, तर महायुती जिंकण्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केलंय असं वक्तव्य प्रसाद लाड यांनी केलंय.
के नेतृत्व में शक्ति कार्यकर्त्याची प्रसिद्धि आत्मविश्वासाची के नाम पर सारे मुंबई के प्रमुख पदाधिकारी, वार्ड अध्यक्ष से लेकर मंडल अध्यक्ष से लेकर जिला से लेकर मुंबई तक के सभी पदाधिकारियों का आज यहाँ पर मेळावा हुआ, जिसमें सम्माननीय हमारे नेता केंद्रीय मंत्री अमित भाई शाह ने मार्गदर्शन किया। आप सभी जानते हैं कि पूरे भारतीय जनता पार्टी का अगर प्रेरणा स्रोत कौन है तो वो अमित भाई शाह है। और जब जब वो मार्गदर्शन करते हैं, कार्यकर्ता के बीच में एक बड़ी शक्ति और एक बड़ी ऊर्जा निर्माण कर कर वो चले जाते हैं। आज मुंबई में अमित भाई का मार्गदर्शन सुनने के लिए लगभग 2500 से भी ज़्यादा प्रमुख पदाधिकारी इस सभागृह में आए थे। उन्होंने अच्छी तरीके से मार्गदर्शन कर कर मुंबई को, महाराष्ट्र को महायुति के माध्यम से कैसे जिताना है, उसके लिए कार्यकर्ता को क्या करना है, हर नेता को क्या करना है, और जिस तरीके की पार्टी की संगठना की रचना है कि पार्टी कार्यकर्ताओं के लिए काम करती है और कार्यकर्ता पार्टी के लिए काम करता है, उसी माध्यम से इस मुंबई में 36 की 36 जगहों पर महायुति के उम्मीदवार जिताने का संकल्प आज माननीय अमित भाई के माध्यम से यहाँ किया गया।
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.
सध्या राज्यभर परतीच्या पावसाला सुरुवात झाली असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेल्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सध्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मका, कपाशी, टोमॅटो, मिरची पिकांचं परतीच्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परिणामी शहरातील भाजी मंडईत येणाऱ्या भाज्या महागल्यात आणि याचा फटका ग्राहकांना चांगलाच बसलाय. तर ज्या भाज्यांचे दर 30 ते 40 रुपये प्रति किलो होते, आज त्यांची 80 ते 100 रुपये प्रति किलोनं विक्री होतीये. सध्या पितृपक्ष सुरू असून नागरिकांना भाज्या हव्या आहेत त्या दरात खरेदी कराव्या लागत आहेत. पितृपक्ष संपल्यानंतर भाज्यांचे दर कमी होतील, मात्र लसूण आणि कांदा यांचे दर जोपर्यंत नवीन माल येत नाही तोपर्यंत स्थिर राहतील, अशी प्रतिक्रिया भाजी विक्रेत्यांनी दिली आहे.
सांगा, सध्या भाज्यांचे दर कसे आहेत आणि कशा पद्धतीनं ग्राहक होत आहे?
भाज्यामध्ये आता पित्तरपाट असल्यामुळे याच्यामध्ये चढ उतार चालू आहे. काही ज्या भागात जास्त पाणी आहे तर तिथून इथून तिकडे माल जातोय, त्यामुळं भाज्या इथं थोडेसे महाग होऊ लागल्या. आणि प्रत्येक आयटम पित्तरपाट्यामुळे बरेचसे आयटम हे लागणारे वस्तू आहे, त्यामुळे जे आता हे 100 120 अशा प्रमाणात किलो प्रमाणात भाज्या सध्या मार्केटला चालू आहे. आता हे पित्तरपाट संपल्यानंतर होऊ शकतं थोडं बहुत भाज्यामध्ये होईल कमी, त्या जसं की पालेभाज्या आहेत त्यात कमी होईल, गवार वगैरे ह्या भाज्या कमी होईल. फक्त कांदा आणि लसूण हे सध्या कमी होणार नाही जोपर्यंत नवीन माल येणार नाही. दिवाळीला हे नवीन दोन आयटम येतील ते होतील कमी.
सध्या भाज्यांचे दर काय आहे?
आता सध्या 80 ते 120 रुपये किलोपर्यंत भाज्या आहे, म्हणजे 30 रुपये पावशेर, 25 रुपये पावशेर, 20 रुपये पावशेर अशा प्रमाणे भाज्या आहे सगळ्या 80 ते 20च्या दरम्यान.
ग्राहकाचा काही परिणाम याच्यावर?
थोडं गिरायकाचा परिणाम आहे ना, ज्या ठिकाणी 1 किलो घ्यायचं पावशेर घेताय, जसं की आपल्याला जसं जसं ॲडजस्ट होईल रोजच्या रोज थोडं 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 असं, जसं पहिले कसं 8 दिवसातून एकदा सगळी भाजी घेऊन जायचं, तसं न करता गिरायक आपल्या रोजच्या नेहमीप्रमाणे थोडे थोडे भाजी नेऊ लागले. ते गिरायकाचा तर भरपूर परिणाम झालेला आहे, कारण जेवढा सेल व्हायचा तेवढा होत नाही भाज्या सध्या.
काय नाव आपलं?
तुळशीदास त्र्यंबक चौधरी.
News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.